नमस्कार मंडळी, सोनालीज किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सगळ्यात अगोदर तुम्हा सगळ्यांना अक्षय तृतीयेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण अक्षय तृतीया स्पेशल मस्त अशी खुसखुशीत कमी तेलकट होणारी पुरी आणि त्याचसोबत एकदम गावरान पद्धतीचा आमरस कसा बनवायचा ते पाहणार आहोत. मंडळी, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ जराही स्किप न करता बघा. व्हिडिओ जरा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक जरूर करा. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर मंडळी, सगळ्यात अगोदर आपण इथं पुरीची कणिक जी आहे ती मळून घ्यायची आहे. तर पुरीची कणिक कशी मळायची ते सुद्धा मी दाखवणार आहे. इथं आपण जराही तेलाचा वापर न करता एकदम खुसखुशीत कमी तेलकट पुरी कशी बनवायची पाहणार आहोत. त्यासाठी मी इथं 2 चमचे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर हो, मी गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या बनवत आहे, तर तेच तुम्हाला दाखवते. गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही मैदा वापरला तरीसुद्धा चालेल. इथं गव्हाच्या पिठामध्ये आपण 2 चमचे रवा घातलेला आहे आणि त्याचसोबत त्याबरोबर थोडंसं मीठ घातलेलं आहे. मिठानंतर थोडीशी 1 चमचा साखरसुद्धा यामध्ये घातलेली आहे. साखरेमुळे आपल्या पुऱ्यांना जो आहे तो कलर खूप छान येतो आणि पुऱ्यांना थोड्याशा हलक्याशा कडक ह्या होत्यात, खुसखुशीतही होत्यात. त्यामुळे आपण यामध्ये साखर आवर्जून घालायची आहे. तर थोडं थोडं पाणी घालून याचा घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. तर बघा, नेहमीची चपातीची कणिक मळतो ना त्यापेक्षा आपली पुरीची कणिक जी आहे ना ती थोडीशी घट्ट मळायची आहे. कारण चपातीची कणिक मळतो ती आपण थोडीशी पातळ मळतो आणि पुरीसाठी ना आपण थोडीशी घट्टच कणिक मळायची आहे. त्यामुळे आपल्या पुऱ्या ज्या आहेत ते खुसखुशीत होणार आहेत. तर मंडळी, सोनालीज किचनच्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात कमेंट करून नक्की सांगत जा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. तर इथं आपण कणकेचा गोळा मळून घेतलेला आहे. तर पुरीसाठी लागणारी कणिक जी आहे ती तयार झालेली आहे. तर ही कणिक झाकून ठेवली. कणिक भिजते तोपर्यंत इथं आपण गावरान पद्धतीने आमरस कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर मंडळी, इथं मी एका भांड्यामध्ये 3 ते 4 आंबे पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. ते अर्धा ते 1 तास तुम्ही हे आंबे पाण्यामध्ये ठेवून द्यायचे आहेत. तर अर्धा तास मी इथे हे आंबे पाण्यामध्ये थंड होण्यासाठी ठेवलेले आहेत, कारण आंबा जो आहे तो गरम असतो, त्यामुळे हलकासा थंडावा या आंब्यांना निर्माण होतो, त्यामुळे हे आंबे पाण्यामध्ये ठेवायचे. तर आता पाण्यामध्ये ठेवलेले जे आंबे आहेत ना त्या आंब्याचे देठ काढून घ्यायचं व्यवस्थित, याला एकसारखं हाताने पिळून घ्यायचं, आंब्याला व्यवस्थित एकसारखा काढून घ्यायचा, त्याच्यातलं रुचिक जो असतो तो सुद्धा काढून घ्यायचा. तर सगळ्या आंब्यातला मी रुचिक काढून घेतलेला आहे. तर लगेच आमरस करायला घेऊया. तर ही आपली गावरान पद्धत आहे. बऱ्याच जणांना अशा पद्धतीने आमरस केलेला आवडत नाही, हाताने आमरस केलेला अजिबात बऱ्याच जणांना आवडत नाही, पण हाताने आमरस केलेला असतो ना त्याची टेस्टच काही और असते बघा. तर ही आमरस बनवण्याची एकदम साधी सोपी पद्धत आहे. कणिक भिजते तोपर्यंत इथं आपण आमरस बनवून घेतोय. तर सगळे आंबे असे पिळून घ्यायचे आहेत. इथं मी केशर आंबा घेतलेला आहे, तुमच्याकडे जो आंबा आहे तो अवेलेबल तो तुम्ही घ्या. तर बघा, केशर आंबासुद्धा खूप टेस्टी असतो, खूप गोड असतो. हापूस आंबासुद्धा तितकाच गोड असतो. तर सगळे आंबे मी पिळून घेतलेले आहेत. याच्या कुईचा सुद्धा रस आपण व्यवस्थित असा काढून घेऊया बघा या पद्धतीनं.
तर सगळ्या कोळीचा रस मी काढून घेतलेला आहे. बघा इथं आपला आमरस तयार झालेला आहे. यामध्ये काही गाठी असतील तर त्या हाताने फोडून घ्या किंवा तुम्ही रवी फिरवला तरीसुद्धा चालेल, ब्लेंडर फिरवलं तरीसुद्धा चालेल किंवा तुम्ही हातानेही फुटल्या जातात, इतका काही यामध्ये घट्ट अशा गाठी नाही झालेल्या. तर बघा मस्त असा आमरस इथं तयार झालेला आहे. आता यामध्ये घालूया काही साहित्य. तर थोडंसं हलकंसं मीठ घालायचं आमरसमध्ये, म्हणजे आमरसाला खूप छान अशी टेस्ट येते. तर इथं मी थोडंसं मीठ घातलेलं आहे आमरसमध्ये. आणि आता 3 ते 4 चमचे साखर घालते. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणेच यामध्ये घालायची आहे, कारण जितका आंबा गोड आंबट असेल त्या पद्धतीने इथं साखर घालायची आहे. तर साखर आणि मीठ घालून व्यवस्थित याला एकजीव करून घेते. तर आपला गावरान पद्धतीचा आमरस इथं तयार झालेला आहे. मिक्सर शिवाय सुद्धा आपण असा आमरस करू शकतो. तर बघा हा याच्यातली साखर व्यवस्थित विरघळून घेते आता आपण. आणि हो मंडळी, आणखीन एक वस्तू यामध्ये टाकायची राहिलेली आहे, आणखीन एक पदार्थ यामध्ये टाकायचा राहिलेला आहे, तो पुढं मी तुम्हाला दाखवणारच आहे यामध्ये आणखीन कुठला पदार्थ राहिलेला आहे. तर आता आमरस तयार झाला, फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा थंड होण्यासाठी. तर अर्धा तास तरी फ्रीजमध्ये राहिला ना मस्त असा थंडगार आमरस होतो. तर आपली कणिकसुद्धा व्यवस्थित भिजलेली आहे. आता ही मळून घेतलेली कणिक थोडीशी मऊ करून घेऊया तेलाने. तर पोळपाट घेतलेला आहे इथं आणि कणिक जी आहे ती व्यवस्थित मऊ करून घेते. तर बघा अशा पद्धतीनं जर तुम्ही कणिक मळाली ना तर तुमच्या पुऱ्या अजिबात तेलकट होणार नाहीत. तर कणिक तर आपली मस्त अशी भिजलेली आहे. तर यातला एक छोटासा गोळा काढून घेतला. जितक्यात लहान मोठ्या आकाराच्या पुऱ्या तुम्हाला बनवायच्या असतील ना तितका गोळा काढून घेतला मी इथे. आता याला थोडंसं तेल लावून घ्यायचं. तर बघा या गोळीला थोडंसं तेल लावून घ्यायचं, काही हरकत नाही, पीठ लावून लाटलं तरी काहीच हरकत नाही, अगदी हलकंसं पीठ लावायचं, जास्त पीठ लावायचं नाही. तर मी इथं तेल लावून लाटते. तर तेल लावून घेतलं आणि मीडियम साईजची पुरी इथं मी बनवलेली आहे. तर तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे गॅसवरती. बघा पुरी बनवत असतानाच मी इथं तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल ही अगदी आपलं गरम झालेलं आहे. आता लाटून घेतलेली पुरी आपण तेलामध्ये सोडूया. बघा मस्त पुरी तेलामध्ये टाकल्यानंतर हलकंसं तिला प्रेस करायचं, म्हणजे आपली पुरी जी आहे ते मस्त अशी फुलते, फुगते. बघा टम्म अशी फुगलेली आहे आपली पुरी. फुल टू मीडियम हीटवर इथं आपण पुऱ्या तळून घेणार आहे. तर बघा इथं आपल्या पुरीला मस्त असा कलर आलेला आहे आणि पुरी तळून तयार झालेली आहे. तर डिशमध्ये काढून घेतली आणि बाकीच्या सुद्धा पुऱ्या आपण या पद्धतीनं तयार करून घ्यायच्या आहेत. तर बघा ही तर झाली आपली नेहमीची पद्धत पुरी बनवण्याची. जर फटाफट पुऱ्या बनवायच्या असतील ना तुम्हाला तर अशा पद्धतीची एक पारी लाटून घ्यायची. ज्या पद्धतीनं चपाती लाटतो ना त्या पद्धतीची हलकीशी थोडीशी जाडसर पारी लाटून घ्यायची आणि एखाद्या कारी काटाच्या भांड्याने अशा एकसारख्या आकाराच्या पुऱ्या तयार करून घ्यायच्या. बघा मी इथं दोन्ही प्रकार दाखवलेले आहेत तुम्हाला. आपली जी नेहमीची पद्धत आहे ती आणि त्यानंतर ही पद्धत. या पद्धतीने जर तुम्ही केलत ना तर पुऱ्या आपल्या फटाफट तयार होतात. त्यामुळे मला ही दुसरी पद्धत जी आहे ती खूप आवडते. तर मंडळी इथे बघा आपल्या सगळ्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. सगळ्या पुऱ्या मी तळून घेतलेल्या आहेत.
आमरससुद्धा तयार झालेला आहे. तर आमरसामध्ये मी हलकीशी विलायची घातलेली आहे. तर बघा, कुणाला विलायची आवडते, कोणाला आवडत नाही. ज्याला आवडते ना त्याने आपल्यासाठी खास वाटीमध्ये थोडीशी विलायची पावडर टाकायची. आता मी या वाटीमध्ये विलायची पावडर घातली आणि वरून थोडेसे बदाम आणि काजूचे काप घातलेले आहेत. खाताना दाताखाली आले ना आमरसासोबत खूप मस्त लागतात. बघा, हलकीशी तुपाची धारसुद्धा सोडायची आहे आमरसावरती. तर मस्त असा आमरस थंडगार तयार झालेला आहे आणि इथं मी वरून थोडीशी विलायची घातलेली आहे. सगळ्या आमरसामध्ये जर आवडत असेल तर घालू शकता तुम्ही, ज्यांना आवडत नाही त्यांच्यासाठी तुम्ही थोडासा वेगळा आमरस काढून ठेवू शकता. तर इथं मी आमरसामध्ये विलायची आणि हलकेसे काजू बदामचे काप घातलेले आहेत. तर पुरी बघा अगदी टम्म फुगलेली आहे, कमी तेलकट झालेली आहे आणि फटाफट तयार होते. याच्यासाठी तुम्हाला वेगळं काही साहित्य आणायची गरज नाही. तर बघा, या अक्षय तृतीयाला नक्की अशा पद्धतीनं पुऱ्या आणि आमरस करून बघा. माझी ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली तर रेसिपीला लाईक जरूर करा. सोनालीज किचनमध्ये आणखीन कुठल्या रेसिपी तुम्हाला पाहायला आवडतील ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगत जा. आणि हो, सोनालीज किचनच्या फेसबुक पेजला सुद्धा नक्की फॉलो करा. तर पुरी बघा आतून किती मस्त झालेली आहे, अगदी कुरकुरीत, हलकीशी मऊसुद्धा झालेली आहे. तर मंडळी, अक्षय तृतीयेच्या वेळेस बऱ्याच जणांकडे आमरस पोळी असते, पुरणपोळी. तर पुरणपोळीची रेसिपी एकदम साध्या सोप्या पद्धतीनं कशी बनवायची तिची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. कटाची आमटीची सुद्धा रेसिपी आहे, ती सुद्धा लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तर मंडळी, अक्षय तृतीयासाठी तर तुम्ही हा मेनू कराच, पण पाहुणे घरी आल्यावर सुद्धा पटकन तयार होणारा असा हा मेनू आहे. नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एका छानशा मेनूसोबत. तोपर्यंत मस्त खावा आणि मजेत राहावा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.